पेणमधील साई मंदिरात गायक संतोष पाटील यांच्या सुरेल मैफिलीने सजली दिवाळी पहाट. कोंबडपाडा येथील साई मंदिरात दीपावली निमित्त सुप्रसिद्ध गायक संतोष पाटील यांच्या सुश्राव्य सुरेल गाण्यांच्या मैफिलीने पेणमध्ये दिवाळीची पहाट सजली. यावेळी सचिन शिगवण, सई शिगवण, मंगेश नेने, मंगेश नाईक यांनी गणेश पूजन करत कार्यक्रमाची सुरुवात केली. गायक संतोष पाटील आणि गायिका गीता पुराणिक यांनी विविध गाणी गाऊन वातावरण संगीतमय केले. गायक आणि वादकांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. यावेळी माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, हास्य क्लब संस्थापक Gurunath Manjrekar, builders and developers Sachin Shigwan, उद्योजक राजू पिच्चिका, सई शिगवण, नगरसेवक प्रकाश शिंगरूत, मंगेश नाईक, हबप भालचंद्र फाटक महाराज यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.